ए, त्या हलवाली करू नका बघा. तिथं थांब.
उभा इथं, मी उभा राहून बोलतो इथं. कॅमेऱ्याच्या हात आडवच धरत जा बघ. हा, हो असं धर.
पोलीस बोला ऐकायला गेले.
नाही घालतो काय? जरा इकडं थोडं बाजूला.
हा, या या.
जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर. मित्रांनो, मुरुम शहर आणि परिसराच्या भागात आपण पाहत असलेली ही जी आजूबाजूला जी परिस्थिती पाहत आहात, सद्यस्थितीत आपण पाहत आहात, कॅमेरामॅन इथं आहेत, ते पाहत आहेत की संपूर्ण परिस्थिती अत्यंत बिकट झालेली आहे. आणि याच परिसरात काल या तालुक्याचे तहसीलदार गोविंद येरमे, त्याचबरोबर कृषी विभागाचे अधिकारी, तालुका अधिकारी DB Ritapure या परिसरात आले होते. त्यांनी येथील या भागातील पाहणी केली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की या मुरुम महसूल मंडळामध्ये कोणत्याही प्रकारची अतिवृष्टी नाही, त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचं अनुदान मिळेल याची शाश्वती आम्ही सांगू शकत नाही, परंतु शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, याकरिता आम्ही पाठपुरावा करू असं त्यांचं म्हणणं आहे. एवढंच काय तर या तालुक्यात या परिसरात असलेल्या अनेक राजकीय पक्षाच्या नेत्यांनी देखील आपल्या आपल्या स्तरावरून पक्षाच्या माध्यमातून मंत्र्यांकडे पाठपुरावा सुरू केलेला आहे. परंतु गेल्या 2 वर्षापूर्वी देखील 2024ला या परिसरात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती, तरी देखील या परिसरातील असंख्य शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा साधा 1 रुपयाचा सुद्धा अनुदान मिळाला नव्हता. आज आपण लाईव्ह हे पाहत आहोत. जर पोलीस प्रशासन असतील, महसूल विभाग असेल, कृषी विभाग असतील, एवढेच काय तर आजी माजी आमदार असतील, मंत्री असतील, तर आपण आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलच्या माध्यमातून आपण लाईव्ह पाहत आहात. ही परिस्थिती आहे. मुरुम शहर हे दळणवळणाचं मोठं ठिकाण आहे आणि या मुरुम शहराला पलीकडच्या भागातून येणारे अनेक गावं जोडलेले आहेत आणि हा पंचक्रोशीचा जो भाग आहे आपण या ठिकाणी पाहत आहात की कशा पद्धतीने हा रस्ता बंद झालेला आहे. 2-3 वर्षापूर्वी 2021च्या दरम्यान याच परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे या ठिकाणचा पूल देखील तुटला होता आणि आज तशीच परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सकाळच्या सुमारास थोडा पाणी पुलावरून वाहत होतं, परंतु आता या ठिकाणी जे आपण पाहत आहोत तर खूप मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे आणि असं समजून येते की यापेक्षा देखील पाण्याची पातळी वाढू शकते. या ठिकाणी अनेक शेतकरी बांधव देखील आपल्याकडे पाहायला मिळतात, ज्यांचा रोजचा दळणवळणाचा ठिकाण आहे. पलीकडच्या बाजूला देखील अनेक शेतकरी आहेत जे या किंवा नोकरीला जाणारे काही बांधव आहेत. एवढंच काय तर अनेक शाळेला जाणारे विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्याला पलीकड पाहायला मिळत आहे, त्यांना या भागात शाळेसाठी यायचं आहे. या ठिकाणी शेतकरी देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित असलेला आपल्याला पाहायला मिळतंय. यामध्ये काही शेतकरी बांधव या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की आपल्याला या संपूर्ण परिस्थितीवर आपली काय भूमिका आहे. नमस्कार मामा, कुठे आलात?
आष्ट्याला निघाला.
आष्टाला काय तिकडे?
कामाला.
मग काय अडचण आहे जायला?
पाण्यामुळे थांबलो इकडे अलीकडे.
अनेक जण तर धरून धरून जात आहेत.
चालले तिने जीवाला धोका देऊन चालले, आपण आपल्याला जीवाला धोका थोडी द्यायचा आपल्याला मधनं.
तुमचं शेत वगैरे कुठे आहे?
हा, गडीशिवारला आहे.
गडीशिवारला. मग काय
हा, जायचं होतं, आता वाटच बंद आहे, कुठून जायचं?
आता शेतात काय पाऊस वगैरे काय पडलेलं काय?
पडलेलं आहे समजा, सोयाबीन आहे समजा, नुकसान झालंय.
नुकसान झालंय. काही शेतकऱ्यांनी जे काही कृषीचे अधिकारी असतील किंवा त्यांनी काही पंचनामा केलाय?
हा. नाही केलं नाही, तिकडे आले नाहीत कोणी.
आले नाहीत का?
नाही.
मग तुम्हाला नुकसान भरपाईसाठी काय पाठपुरावा केलाय का अधिकाऱ्यांकडे?
काय नाही, फक्त ई पीक पाणी एवढं केलेलं आहे बस.
तुमचं काय म्हणणं आहे ट्रॅक्टर वाहन चालक?
जायचं पलीकडे जायला येणं झालं हो.
पण आता पाऊस मोठ्या प्रमाणात झालाय, मग अडचण आहे.
लय अडचण मोठं आहे, तेच गाडी जाता येत वाहून त्याच्यामुळे थांबलो.
मग आता जर पाऊस असा एवढा पूल बंद आहे तर मग आता पर्यायी मार्ग कुठून आहे तुम्हाला?
पर्याय काय काय नाही सर, पलीकडच्या पलीकडे, अलीकडच्या अलीकडेच.
हा, तर जायचं असेल दुसरीकडे तर कसं जाणार?
हो, येणेगूर मार्गे जावं लागेल सर.
कुठून?
येणेगूर आष्टा.
या ठिकाणी आपण पाहत आहात अनेक शेतकरी आहेत, या ठिकाणी त्यांच्याशी आपण चर्चा करू.
काय परिस्थिती, काय काय म्हणणं आहे?
हे जे अतिवृष्टी झाली या पावसात, अतिमुसळधार पाऊस मुरुम शिवारात झालाय, मुरुम परिसरात झालाय. या जो फुल आहे हा दैनंदिन जीवनात रोजचा फुल आहे. हा शेतासाठी जाण्यासाठी किंवा आष्टा कासार, अंबरनगर, आचार्य तांडा हा संपर्क फुल आहे. तरी या गावचा संपर्क तुटला आहे. तर शालेय विद्यार्थी, मोठ्या प्रमाणात शेतकरी हे अडकलेले आहेत. त्यांचे जनावर जे आहेत, जे काढून टाकलेलं पीक आहे ते वाहून गेलेलं आहे. अतिशय मुसळधार पाऊस झाल्यामुळं ह्या भागातील शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. तरी शासनाने याची दखल घ्यावी असं मी शासनास विनंती करतो.
या ठिकाणी अनेक शेतकरी बांधव आहेत. आपलं काय नाव?
अमरनाथ कानिफनाथ चव्हाण.
कुठे निघालात?
शेताकडे निघालतो गडी शिवारला.
कुठे आहे आपलं शेत?
इथून 7 किलोमीटर आहे.
म्हणजे पलीकडच्या बाजूला आहे का?
हो, पलीकडच्या बाजूला.
इकडे कॅमेऱ्याकडे बघून बोला.
हो.
काय शेतीत काय पीक सध्या?
सध्या तूर उडीद होत.
मग काय नुकसान झालं? पंचनामा वगैरे काय झालंय का? नुकसान वगैरे काय झालंय का?
नुकसान भरपूर झालेलं आहे. सगळं पाण्यामुळे अतिवृष्टी होऊन सगळंच नुकसान झालेलं आहे. तूर पण सगळी चिघळून गेलेली आहे.
मग यांनी अधिकाऱ्यांनी, तहसीलच्या महसूलच्या अधिकाऱ्यांनी काय पंचनामा?
पंचनामा काहीच केलेले नाहीत. तहसीलदार साहेब काल आलेले होते. काल फक्त 15-20 ते 20 मिनिट इथं भेट देऊन गेलेले आहेत. बाकी दुसरं काय त्यांनी म्हणजे ना फिरलेले नाहीत पुण्या पण शिवारात. फक्त गडी शिवारला तेवढं गेलेले.
कुठे निघालात?
दर्गा गडीश्वर.
का बरं? इकडे काय?
शेताला, शेताकडे.
हा? बरं, काय जनावर वगैरे आहेत का?
बैल आहे, जनावर आहे.
मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहत आहात की पाण्याचा प्रवाह वाढत आहे. तसेच या ठिकाणी पोलीस प्रशासनाने किंवा या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नागरिकांनी, माझ्याकडे अधिकाऱ्यांनी या ठिकाणी रस्ता तात्पुरत्या स्वरूपात बंदचे या ठिकाणी बोर्ड लावणं गरजेचे आहे. आपण या ठिकाणी पाहत आहात पाण्याचा प्रवाह वाढत आहे आणि साईडच्या पुलाचे कठडे थोडे थोडे तुटून रस्त्याच्या पलीकडे जात आहेत. या ठिकाणी आपल्याला हे स्पष्ट दिसत आहे. पलीकडच्याही नागरिकांना विनंती राहणार आहे आणि अनेक शेतकरी बांधव देखील विनंती करत आहेत की पलीकडच्यांनी अलीकडे येऊ नये, अलीकडच्यांनी पलीकडे येऊ नये. पाणी जरी असं वाहत असलेलं आपल्याला दिसत आहे, परंतु या ठिकाणी अनेक प्रकारचं वरचं सगळं उसळून निघालं असल्याचं दिसून आहे आणि पुलाचे कठडे यातला हा प्रकार संपूर्ण हा निघून येत आहे आणि हे अशा पद्धतीनं पडत आहे. त्यामुळं पूल कधीही पडू शकतो याचा आपण नाकारता येत नाही. गेल्या अनेक वर्षापासूनचा हा जुना पूल आहे. यातील थोडा अलीकडचा भाग हा गेल्या वेळेस बांधण्यात आला होता. त्यामुळं कुणीही त्या पलीकडच्या बाजूला जाण्याचा प्रयत्न करू नये.
अशी आमची विनंती आहे. कारण हे बघताय आपण, पुलाचे तुकडे निघत आहेत, त्यामुळं कोणत्याही प्रकारच्या परिस्थितीत या भागातून पूल पडू शकतो ही शक्यता नाकारता येत नाही. या भागात अनेक शेतकरी आहेत, ओरडून एकमेकांना सांगत आहेत की आपण जाऊ नका असं सांगत आहे, कारण या ठिकाणी पुलाला 100% धोका असल्याचे दिसून येत आहेत. या ठिकाणी कॅमेरामॅन इकडे दाखवा. संदीप, काय बोल नको. काय बोल नको. या ठिकाणी आपण पाहत आहोत की पाण्याची पातळी वाढत आहे. पलीकडचे नागरिक पलीकडच आहेत, अलीकडचे नागरिक अलीकडच आहेत आणि या ठिकाणी काही आताताईपणा करणारे लोकही या ठिकाणी दिसत आहेत, जे पलीकडे जाण्याचा प्रकार करत आहेत. तर आपण त्यांना सूचना देत आहोत की अलीकडच्या नागरिकांनी पलीकडे जाऊ नये, कारण जर पलीकडे जाण्याचा प्रयत्न केला तर या समोर ठिकाणी पाहत आहात बघा, पुलाचे काही तुकडे तुटत असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. त्यामुळे पलीकडे जाण्याचा प्रयत्न करू नये अशी विनंती आहे.
पुल के टुकड़े टूट रहे, फिर भी आगे जा रहे हैं. क्या काम है पहले हो रहा है, जाके बेचने का है क्या है? अब जा नहीं सकते. ये क्या टूट रहा है, दिख रहा है क्या वो सामने?
वो क्या है ऊपर? नहीं नहीं, जा नहीं सकते अभी, पहले और नहीं जाना.
व्हिडिओ बंद करा आणि जरा फोटो काढू तुमच्या मोबाईल मध्ये चांगला आहे.
समोर या पाण्याच्या वाढत्या पातळीमुळं, प्रेशरमुळं पूल उखडून निघत असल्याचे आपल्याला दिसत आहे. हा रस्ता कोणत्याही क्षणी हा पूल पडू शकतो. त्यामुळे आपण इथल्या सर्वच नागरिकांना विनंती करणार आहोत की आपण सर्वांनी मागं जास्तीत जास्त जाण्याचा प्रयत्न करूयात. हे पहा, रस्ता उखडून निघत असल्याचं स्पष्ट दिसत आहे.
हे पाहतोय आपण की रस्ता उखडून निघत आहे. ओ जरा मागत चला, महाराज मागत चला. ओ चलो जरा पीछे चलो सब.
ए सरकार जरा शाहरुख भाई.
ये क्या है, इधर का भी जा सकता है, कुछ नहीं बोल सकते ऐन वक्त पे क्या करेंगे. चलो पीछे सब चलो. हाँ
रोड आहे, रोड.
शाहरुख, क्या है तुम्हारा पहली और फिर क्या को चुपच मजाक करता है? हाँ दीवाने जैसा काम करने का.
ए मुसा भाई जरा सरकार.
लाईव्ह व्हिडिओ मधले फोटो घेता येते त्यांना, काहीच काळजी करणार. हे पहा, अख्खा पुलाचा तुकडे निघत आहेत आणि या ठिकाणचं पुलाचा एक भाग कोसळत असल्याचे आपल्याला दिसत आहे. वरील तुकडे त्याचे निघत आहेत, त्याचा वरचा मलबा पडत असल्याचा आपल्याला सर्वांना लाईव्ह पाहायला मिळत आहे. बेनीतुरा तलावाला जेवळी, येणेगूर या परिसरातील देखील पाऊस पडल्यानंतर पाणी मोठ्या प्रमाणात येतं आणि या मुरुम शहर परिसरातील असणारा अंबरनगर, आचार्य तांडा, गडी शिवार या परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं रात पहाटेच्या सुमारासपासून पाऊस मुसळधार झाला आणि त्यामुळे संपूर्ण पाण्याची पातळी वाढली असून संपूर्ण साईडनं या ठिकाणी पाणी वाढत असल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. थोड्या वेळात आपण या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या शेतकऱ्यांच्याही बाईट घेऊ. या ठिकाणी असलेले साईडचे कठडे हलत असल्याचं दिसत आहे आणि या ठिकाणी पाण्याच्या प्रेशरनं किंवा मध्ये पाण्याच्या प्रवाहात झाडं जर तुटून पडले असतील तर ती ह्या पुलाच्या तोंडाला येऊन अडकली तर पाण्याचा प्रवाह खालून बंद होऊन पुलावरून मोठ्या प्रमाणात प्रवाह वाढू शकतो आणि ज्यामुळे कोणत्याही पद्धतीने हे पूल तुटायची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे प्रशासनाने वेळीच या ठिकाणी रस्ते बंद करण्याकरिता काही सूचना लावून नागरिकांची काळजी घेणं गरजेचं आहे. या रस्त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटत असल्याचे दिसून येते. गेल्या आठवड्यात देखील मुसळधार पाऊस झाला होता, ज्यामुळे पुलाला अगदी जवळूनच चिटकून पाणी प्रवाह जात होता. हा आपण बोर्ड पाहताय, आष्टा कासार या भागातून 9 किलोमीटर आहे, मुरुम शहर आत 2 किलोमीटर, तसेच आनंदनगर किंवा इतर गावांचा प्रवास हा असा आहे. जर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असाच जर पाऊस होत गेला तर मुरुम शहरातील किसान चौक परिसराच्या मागील बाजूस देखील पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात वाढतो आणि तिथेही पाण्याची पातळी वाढते आणि तिथे वास्तव्यास राहत असलेल्या नागरिकांनाही मोठी अडचण येऊ शकते. पहाटेच्या सुमारास झालेल्या मोठ्या प्रमाणातील पावसामुळे संपूर्ण परिसरात हाहाकार माजत असलेला आपण पाहत आहात. या पाण्याच्या जलद प्रवाहामुळे पुलाच्या वर रस्त्यावरील जे काही डांबरीकरणाचे मलबा आहे ते तुकडे पडून निघत आहेत. आता हा जो रस्ता आपल्याला दिसत आहे तर काही ठिकाणी पुलावरच थेट खड्डे पडलेले असू शकतात आणि अलीकडे पाहताय आपण प्रवाह वाढत आहे आणि या ठिकाणचा हा भाग कधीही तुटून पडू शकतो. हे बघा आपण पाहताय हे सगळा संपूर्ण रस्ता या ठिकाणी पूल कोणत्याही प्रकारे हे बघा आपण आपल्या समोर पाहत आहोत. ते अशा पद्धतीनं
आता गेला तर आवडत होता माहिती का?
आवाज येतोय सर?
ही परिस्थिती पाहताय आपण, पाण्याच्या प्रवाहामुळं पूल देखील तुटून पडू शकतो.
संजूला वगैरे त्यांना फोन करा आणि मागं सरका म्हणा, कारण ते जुनं आहे, तिकडचं ढासळू शकतं. आपण उभारलेला आहे हा भाग इथला जरा नवीन आहे.
या संपूर्ण परिस्थितीची माहिती लक्षात घेता किमान महसूल व कृषी विभागाने मुरुम महसूल मंडळातील तब्बल 13 गावांना अतिवृष्टी सदृश परिस्थिती समजून NDRF चे निकष असतील किंवा नुकसानीची जे काही 33% जी आणेवारी सांगितली जाते की बाबा 33% आणेवारीपेक्षा अधिक नुकसान झालेलं असेल तर शेतकऱ्यांना तसा नुकसान भरपाई मिळू शकेल, अनुदान मिळू शकेल. तर या बाबतीत आपण लक्ष देऊन परिसरातील नागरिकांना, शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी प्रयत्नशील राहणं गरजेचं आहे. पाण्याचा प्रवाह वाढतच आहे परंतु कमी होत नाही.
या ठिकाणी काही शेतकरी वर्ग जमलाय, आपण त्यांच्याशी वार्तालाप करू.
काय बोला जायचं?
ए संदीप, संदीप इधर कॅमेरा धर. असंच धर. नाही, उधर असं. आपल्या भागात पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे. पिकांचं काही नुकसान झालेलं आहे का?
लय झालंय.
कोणत्या पिकांचं?
सोयाबीन.
तूर, उडीद, मूग वगैरे काय?
तूर, उडीद, सोयाबीन, मूग.
मग या बाबतीत काही अधिकाऱ्यांनी पंचनामे केले का?
केलं नाही ते.
हा?
केलं नाही ते.
तुम्ही त्यांना तलाट्यांना वगैरे कल्पना दिलेली आहे का?
दिलंय.
या ठिकाणी अनेक शेतकरी बांधव या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. पंचनामे झालेत का?
नाही.
काय म्हणणं आहे अधिकाऱ्यांचं, काय म्हणणं आहे?
काय आलीच नाही की कोण.
काल या भागात तहसीलदार इथं आले होते आणि हे पाताळ्यांचं शेत जे आहे स्मशानभूमीच्या मागचं ते बघून गेले, रस्त्यावरून खाली देखील उतरले नाहीत असं काल अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. आता ही परिस्थिती बघताय, कमीत कमी आता तरी तहसीलदारांनी नुकसान भरपाई देतील असं तुम्हाला वाटतंय का?
द्यायची गॅरंटी नाही त्यांनी.
मग आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जमा होऊन त्यांना पत्रव्यवहार देखील करणं गरजेचं आहे.
करू करू.
कोणत्या कोणत्या पिकांचं नुकसान झालंय?
हे सोयाबीन आहे, उडीद आहे, मूग आहे.
काही हातात काय आलं असेल की?
काय नाही.
काय म्हणतोय?
ऊस सगळे आडवे पडले.
ऊस सगळे आडवे पडले. ऊस जायला अजून किती वेळ आहे?
अजून 2-3 महिने तर आहे.
मित्रांनो, याशिवाय आपण आपल्या परिसरात होणाऱ्या प्रत्येक घडामोडी आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत राहू. जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर. आपले शहर आपल्या बातम्या. इन्कलाब जिंदाबाद.